सह्याद्री. मित्रांनो, सह्याद्रीत भटकण्याची मजा एक वेगळीच असते. प्रत्येक ट्रेकचा प्रत्येक एक्सपिरियन्स हा जणू वेगळाच असतो. आज आपली टोली निघाली आहे कोरीगडाच्या दिशेने. कोरीगड हा त्याच्या अखंड अशा तटबंदीमुळे खूप प्रसिद्ध आहे आणि गडाला असलेल्या पायऱ्या ज्या पावसात खूप सुंदर दिसतात मित्रांनो, त्याच्यासाठी खूप फेमस गड आहे हा. गडावरील गुहा गड प्राचीन असल्याचे सिद्ध करतात. कोरीगड हा कोराई नावाने देखील ओळखला जातो. तर मित्रांनो, चला पाहूयात कोरीगडचा हा प्रवास आपला कसा होत आहे तो.
हॅलो एव्हरीवन, कसं सर्व मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. तर मित्रांनो, आज मस्त एकदम राईड करत करत आलो. सक पहाटे सकाळी पाच वाजता निघालेलो आणि सर्व मित्रांना घेत घेत कोरीगडच्या दिशेने आलो मित्रांनो. मस्त लोणावळा वगैरे, खंडाळा घाट वगैरे करत करत खूप मजा आली. आणि मी आता येऊन पोचलो इकडे कोरीगडच्या बेस विलेजमध्ये आणि मस्त आपले बाईक तिथं पार्क केले, मस्त फ्रेश वगैरे झालं आणि आपले मित्र आपले आता वेट बघ करतायत. इथे आपल्याबरोबर आता प्रणय आहे आणि पुढे आपले मित्र आहेत, त्यांचं पण इंट्रोडक्शन देतो. पहाटे खूप मजा आली मित्रांनो, खूप एन्जॉय केला. बाईक वगैरे पार्क करून सर्व फ्रेश होऊन आता हा स्टार्टिंग रूट आहे, इथून असं वरती जायचं सरळ सरळ पुढे. आता बघूयात, आता वाजलेत अकरा, आपल्याला किती टाइम लागतोय वरती जायला बघूयात मित्रांनो, जात राहूयात. आणि इथे लिंबू पाणी वगैरे सर्व काही भेटतं, जर तुम्हाला लागलंच तर इथंच आहे बेसलाच एकदम. तर मित्रांनो, आज आपल्याबरोबर आपण सहा जण आलो आहेत. माझा मित्र किरण, ॲज
हॅलो.
मी प्रणय
युजल नेहमी प्रणय, अक्षय बैले, पिंट्या, भटका शुभम.
येडा.
मित्रांनो फॉलो करा त्याला पण यूट्यूब चॅनलवरती. आणि ती अश्विनी आहे, ती पुढे चालले. आपण सहा जण आलो आहेत, दोन बाईक आणि एक स्कूटी घेऊन आलेत. सकाळी खूप मजा आली ॲक्च्युली, रोड ट्रिप जबरदस्त होता मित्रांनो. आता जाऊयात, जस्ट ट्रेकला सुरुवात केली आपण. मित्रांनो स्टार्टिंगलाच थोडेसे असे पॅचेत आम्ही दोन रूट झालेत, एक तिथून पण आहे आणि एक तिथून पण आहे समोरून, बट एक त्या साईडला आहे आणि एक माझ्या ह्या साईडला आहे. तर आपण हा रूट घेणार आहे because भरपूर जण तिथून येत आहेत. मित्रांनो मस्त असं थोडासा दगडांचा पॅच चालू झाला आता, इथून सरळ जात राहायचं आहे.
थोडंच अंतरावरती चालल्यावरती काही असे स्टॉल लागलेत, छोटे छोटे स्टॉल आहेत तिथे बाजूला. ते असे स्टॉल आहेत, तिथे सर्व काही भेटतंय. चहा वगैरे पण आहे, पाणी वगैरे. अच्छा, कॅम्पिंग पण आहे का? ओके मित्रांनो, इथं कॅम्पिंग वगैरे पण अलाव आहे सर्व, ते अरेंज करतात सर्व एकदम. आणि आपले मित्र इथे काही एन्जॉय करतायत. मित्रांनो थोडंसं पुढे आल्यावरती दोन रूट होते, एक सरळ जात होता आणि एक राईट साईडला. तर आपण राईट साईडने आलोत वरती. सरळ जो रूट जात होता तो एकदम प्लेन होता आणि जो आपण घेतलाय तो थोडासा खडतर आहे, दगडांचा असा, मध्ये मध्ये दगड आहेत खूप. आपण इथून चाललोय आणि पुढे जाऊन हे दोन्ही रूट एकाच ठिकाणी भेटणार आहेत. जात राहूयात मस्त मध्ये. आणि इथे रिबीन वगैरे पण लावलेत पुढे
यार पाणी असलं तर असं वाहत.
असे, हे रिबीन वगैरे सर्व मेन्शन केलं तिथं समोर. मित्रांनो मस्त थोडंसंच वरती आलो आणि इथे एक बोर्ड लावलाय पूर्ण सूचनाचा आणि जस्ट पायऱ्यांचा पॅच चालू झाला आता इथून इथून पुढे आता त्या पायऱ्यांचा पॅच आहे समोर मस्त मध्ये.
हम्म पाणी पाहिजे.
जाऊयात आता फटाफट वरती. आणि इथं बाजूला एक स्टॉल आहे, तिथे लिंबू पाणी वगैरे भेटतं,
कलर बूस्ट होतात ना भैया, शार्पनेस पण येते आपलं.
तर तुम्ही तिथून लिंबू पाणी वगैरे घेऊ शकता. जाऊयात आता पुढे जाऊयात. तर मित्रांनो वरती आलो थोडंसं आणि समोर एक गुहा आहे, मस्त एकदम गुफा आहे ती. आतमध्ये थोडंसं माती आहे बाकी आणि थोडंसं पाणी पडलंय तिथे पावसाचं, बाकी मस्त आहे एकदम. वरती जाऊन बघूयात आपण गुफा. किरण आणि अक्षय इथे थोडंसं पाणी आहे असं पावसाचं, आणि ही गुफा आहे. थोडीशी साफ केली तर इथं मस्त पंधरा वीस जण स्टे करू शकतात रात्रीचे. भारी आहे एकदम. गणेश मंदिर आहे मित्रांनो हे, इथे गुफेच्या बाजूलाच आहे गणेश मंदिर. आणि सेम आता आपल्याला वापस आपला प्रवास सुरू करायचा आहे तिकडे. मित्रांनो पावसात खूप सारे ट्रेकर्स येतात इथे, कारण की ह्या पायऱ्यांवरनं पाणी असं जाय वाहून जातं ना, त्यासाठी स्पेशली. आणि उन्हात खूप कमी ट्रेकर्स येतात. तर माझं असं म्हणणं असेल की उन्हात देखील करून बघा, एक्सपिरियन्स वेगळा असतो प्रत्येक ट्रेकचा. चला जायचं आहे मित्रांनो. थोडंसंच वरती आलो आणि एक राईट साईडला थोडंसं इथं एक छोटीशी गुफासारखं लागलंय, पण तिथं पाणी आहे मित्रांनो, खूप मस्त आहे एकदम थंडगार आणि स्वच्छ पाणी आहे एकदम, पिण्यायोग्य पाणी आहे इथे. बघा छोटंसंच आहे टाकं आतमध्ये, एकदम जबरदस्त एकदम क्लीन दिसतंय. आतमध्ये दगडी बघा दिसतात त्यात एकदम खाली पाण्यामध्ये, स्वच्छ पाणी एकदम. आणि तेच पाणी पियाला पण घेतलंय.
कशी चव आहे?
छान आहे एकदम, गोड चव आहे एकदम, पाणी एकदम पिण्यायोग्य आहे एकदम. मित्रांनो त्या टाकीपासून वरती आलो पाण्याच्या, पाणी तर खूप स्वच्छ होतं. आणि अजून एक गुफा लागली इथं छोटीशी, बघून येऊयात आतमध्ये काय येते. अंधार आहे इकडे थोडं आतमध्ये, आता हे एवढंच आहे छोटंसं, इथे लपण्यासाठी वगैरे असेल कदाचित त्या टायमाला.
कुठे पाणी इथे?
एकदम पाणी तर इथं आहे पण वाटत नाही, पण आपण टॉर्च मारून बघूया आतमध्ये.
बघ.
असं बसण्यासाठी आहे, बसण्यासाठी आहे इथे आतमध्ये, इथे बसण्यासारखं आहे मित्रांनो, मस्त आहे एकदम.
बसण्यासाठी. अच्छा.
पण थंड थंड वाटतं, बाहेर जेवढं गरम होते तर आतमध्ये खूप थंड थंड वातावरण आहे एकदम. जाऊयात पुढे आता मित्रांनो. ऑलमोस्ट आता त्या गुफेपासून वरती आलेत आणि आता थोडंसंच राहिलंय, आपल्या डेस्टिनेशनवरती पोहोचत आलोत आता आपण. मस्त मजा येते, उन्हाचे चटके आहेत पण हरकत नाही, ऑलमोस्ट पोहोचत आलोत आता. समोर माझा दरवाजा दिसतोय मला तिथे, समोरच इकडे दरवाजा दिसतोय मित्रांनो किल्ल्याचा. जाऊयात वरती. मस्त आता गणेश दरवाजातून आतमध्ये आलोत आता वरती, आणि आता टॉपला पोहोचलोत आपण ऑलमोस्ट. मस्त आहे तिथे एकदम, तटबंदी मजबूत आहे एकदम किल्ल्याची, या एकदम मजबूत तटबंदी आहे. आता पूर्ण फिरूयात, पूर्ण व्ह्यू बघा मित्रांनो पुढचं. बाजूच्या तटबंदीवर असं पूर्ण संपूर्ण किल्ला फिरून घेऊयात आपण. चला थोडंच वरती आल्यावरती नोटीस बोर्ड लावलेत असे आणि तिथे शंकराचं मंदिर आहे वरती. या किल्ल्यावर कोराई देवीचं मंदिर आहे आणि दोन महादेवांचे मंदिर आहेत. एक वाडा आहे आणि अजून काही विहीर पण होती ना, विहीर आहे. तर हे सर्व आता आपण बघूयात. आपण जस्ट सुरुवात केली. ही तटबंदी आहे मित्रांनो, एकदम मजबूत तटबंदी आहे अजून देखील. त्या काळातली तटबंदी मित्रांनो एकदम अजून देखील एकदम शाबूत आहे, एकदम भक्कम आहे एकदम. तर जाऊयात आपण फटाफट एक एक पूर्ण करूयात. तर आता सर्व दाखवतो, वाडे, देव महादेवाचं मंदिर, कोराई देवीचं मंदिर सर्व दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम I D आहे अमित भावे झिरो एक. थोडीशी तटबंदी इथून चढत यायचं मित्रांनो पुढे, वापस कंटिन्यू करायचं आपल्याला. तर मित्रांनो आता आपण येऊन पोहोचलोय वाड्याजवळ. इथं वाडा आहे हा, असं तटबंदी आहे बाजूला. आतमध्ये जाऊन बघूयात कसा आहे वाडा. दरवाजा इथे काम चालू वाटते इथे मस्त. त्या वाड्यापासून आता पुढे आलेत. तिथे एक भगवा आहे मस्त मध्ये आणि माझ्या समोरच कोराई देवीचं मंदिर आहे. आतमध्ये देवी आहे. हे मंदिर आहे मस्त एकदम छान आणि आतमध्ये एवढं थंड वाटतंय ना, एकदम मस्त वाटतंय एकदम. आतमध्ये थंड थंडगार वाटतंय.
हे एक पाण्याचं टाका इथे आहे मित्रांनो. त्या किल्ल्यावरती दोन पाण्याचे टाके आहेत, एक इथे एक तिथे आहे. आता विहीर बघूयात, महादेवाचं मंदिर बघूयात आपण. महादेवाच्या मंदिरात दर्शन घेऊन पुढे जाऊयात. दोन महादेवाचे मंदिर आहेत. मग तिकडून त्या कॉर्नरला जाऊयात. तिकडे तिकडे भगवा आहे, मस्त दिसतो एकदम तो भगवा लांबून. तिथे समोरच माझ्या त्या साईडला भगवा आहे, त्या साईडला जाऊयात. गडावर असलेली गुफा गड प्राचीन असल्याचे दर्शवतात. मित्रांनो मस्त इथं आता भगवा आहे आपला, हा बुरुज आहे एक आणि भगवा मित्रांनो मस्त एकदम वाटतंय, एकदम धगधगता भगवा मित्रांनो, जबरदस्त. तर मित्रांनो ऑलमोस्ट किल्ला फिरून झालाय मस्त एकदम. सर्व तटबंदी एवढी मस्त मजबूत आहे, ते भारी वाटलं एकदम फिरायला. आणि आता परतीच्या दिशेने निघतोय, आता खाली उतरायची सुरुवात करतोय फटाफट. आता वाजले सव्वा तीन. आम्ही खूप आरामात आरामात फिरलो, एकूण एक बघितलं असं एकदम पाण्याच्या टाक्या वगैरे, विहीर सर्व काही बघितलं. तिकडे भगवा होता एकदम तटबंदीला त्या बुरुजाजवळ, एकदम भारी एकदम ऑसम होतं एकदम. तिकडे देवीचं मंदिरही खूप छान होतं. देवीच्या मंदिरात खूप थंड वातावरण होतं, एकदम भारी वाटलं एकदम मस्त. आता परतीच्या दिशेने निघूयात फटाफट आणि मी माझा हा ब्लॉग खाली जाऊन एंड करतो मित्रांनो. तर फटाफट निघूयात, चला.
जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा लवकरच भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर मित्रांनो.